संडे मीन्स फंडे संडे हो या फंडे आदू इज ऑल टाइम हॅपी होमवर्क झाल्यावर एक आयडिया डोक्यात आली आज आमच्या क्यूट आजू रेसिपी करूया आदूच्या दोन फेवरेट रेसिपी घेतले आणि त्याला चूस करायला सांगितले आदूनी त्याला आवडणारी नाचणी चूस केली चला करूया चार चमचे नाचणी टाकली दोन चमचे तूप टाकलं आणि गरजेनुसार पाणी टाकलं गाठी होऊ नये म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बाळ किती घट्ट पातळ खाते त्यानुसार पाणी ऍडजस्ट करायचं सिंपल इजी नाचणी रेसिपी रेडी फॉर आदू